भावा, तुझ्या तोंडाने सांग तू काय करतोयस. ती गोळा करतोय की जमा करतोय?
भाऊ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हे छम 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 चांदणी पठार. कोल्ह्यांचा धंदा हाय जीवा उधारी, ओ कोल्ह्यांचा धंदा हाय जीवा उधारी.
नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. पुन्हा भेटतो आपण आपल्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि भरपूर दिवसांनी पुन्हा भेटतोय. आज आपला खारमध्ये जवाहर नगरमध्ये प्रोग्राम आहे, आपला लाडकं भजन मंडळ साई माऊली त्यांच्यासोबत. तर पहिला आपल्याला अर्जुन भेटणार आहे, त्याच्यासोबत आपण गाडीवर जाणार. त्याची बाईक आहे, बाईकवर आपण डायरेक्ट स्पॉटला भेटणार आहे. त्याआधी तुम्हाला दरवेळेला सांगतो, चॅनलला लाईक, त्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बाकी जे काय करायचं ते करा, घंटा बिंटा दाबा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा बोलतो आहे की आपल्या ब्लॉगमध्ये तर धमाल असतेच, मस्ती असतेच. अजून मी फनी कंटेंट टाकायचे प्रयत्न करेन, तर हा व्लॉग पूर्ण बघा. त्याआधी आपण आता पहिला ह्याला भेटूया, आपल्या अर्जुनला, आणि मग डायरेक्ट स्पॉटवर भेटूया. चला मग. फायनली आपल्याला आता अर्जुन भेटलाय आणि आपण आता चाललोय डायरेक्ट अर्जुनच्या गाडीवरनं. चला मग स्पॉटवर भेटूया. ॲव्हेंजरची गाडी घेऊन आलाय तो आज. तर फायनली आपण आता स्पॉटला पोहोचलोय आणि आपल्याला भेटलाय आता राजन. राजन सोबत आपला प्रतीक भाऊ सामान लावतायत. वाजलेत बघा किती, 7:45 आणि अजूनपर्यंत कोण नाही आलंय. मला बोलला 7ला प्रोग्राम चालू करणार, आता दोघाच आहे आणि आपला अर्जुन तिकडे उभा आहे बिचारा एकटा. तर भेटूया सगळे आल्यावर. तर अशा प्रकारे आपल्याला आज भेटलेले आहेत आपले आयुष भाऊ. सालाबादप्रमाणे त्यांनी असं केलेलं आहे. आणि आयुष, काय दोन शब्द?
काय नाही, आता जायचं लवकर.
आयुषने कपडे बघा कुठले घातले आज भजनाला. क्रिकेट खेळायला आलाय भाऊ आणि त्याच्यासोबत आलाय आज नाजरेकर श्रेयस आणि हा बघा दोघं सेम दिसत आहेत.
इकडे बघून, इकडे बघून चाला. हे बघ, हे ना इथे समजाल आणि
तर आता आपला राजन बॅलन्सिंग करतोय, बघू शकता. आणि बाकी आता बाकीचे सिंगर बॅलन्सिंग करतील आणि आपण चालू करू भजनाला. चला मग भेटूया. ओम साईराम.
करीतो वंदना गजानना करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. तुम्ही करीतो वंदना गजानना, करीतो
वंदना गजानन, करीतो वंदना. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बम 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 बोले भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे सदाशिव जगद्गुरु.
ब्रह्मानाचे विष्णूनाचे नाचे सविदे,
ब्रह्मानाचे विष्णूनाचे नाचे सविदे,
ब्रह्मानाचे विष्णूनाचे नाचे सविदे,
ब्रह्मानाचे विष्णूनाचे नाचे सविदे.
पार्वतीचे संगनाचे, पार्वतीचे संगनाचे, पार्वतीचे संगनाचे नाचे महादेव, अरे नाचे महादेव.
पार्वतीचे संगनाचे नाचे महादेव. नाचे डमरू, नाचे डमरू, नाचे सदाशिव जगद्गुरु.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया
सांगू श्रीरंगा,
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची गोडी आज आलिया भंगा विठ्ठला पांडुरंगा. तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीण जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बाबा जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. नारायणाचा महिमा भारी, पूजिला हो मी माझ्या घरी, पूजिला हो मी माझ्या घरी. नारायणा पावशील का साथ देशील का? सत्यनारायणा पावशील का साथ देशील का? सत्यनारायणा पावशील का साथ देशील का?
सत्यनारायण भगवान की।
गुरुचरणाशी राहून केले अर्पण हे तन मन. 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 काया नाहुनी निघते ज्ञानात, काया नाहुनी निघते ज्ञानात. भाविक साई दिसतो कडुलिंबाच्या पानात. भाविक साई दिसतो कडुलिंबाच्या पानात.
हम है साई के साई है हमारे, हम है बाबा के. हम है साई के साई है हमारे, हम है बाबा के. हम है साई के साई है हमारे, हम है बाबा के. हम है साई के साई है हमारे, हम है बाबा के. साई हमारे साथ है, डरने की क्या बात है? बाबा हमारे साथ है तो डरने की क्या बात है? सारी जिंदगी. जाने का मजा साई नाम का, जाने का मजा साई नाम का, जाने का मजा साई नाम का, जाने का मजा साई नाम का.
साई घेऊन मंदिरी मी जाईन, कोंबड्या वाणीन गुण बाबांच्या गाईन.
कोंबड्या वाणीन गुण बाबांच्या गाईन.
बोबड्या वाणीनं गुण बाबांचं गाईला. तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का? तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का? तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का? तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का?
वाट सजली Shirdi ची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. वाट सजली Shirdi ची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. अडकवला उरा जणू साई, मनाला तो पालखी घेऊन दिली त्यानं आज्ञा मला. अहो चला. भंडारा केला हा भंडारा कोण खाणार? Sai baba भंडारा केला हा भंडारा कोण खाणार? मी खाणार.
आमच्या विनंतीला मान देऊन छोटेखानी कॉलममध्ये त्यांनी मंडळाला भेट दिल्याबद्दल मंडळातर्फे त्यांचा हार्दिक आणि हार्दिक आभार.
अशा प्रकारे इकडे आता रोहन बुवा आलेले आहे. रोहन बुवा पण आज क्रिकेट खेळायला आले. आयुष, आयुष, तुझ्यावर रोहन पण क्रिकेट खेळायला आला ना?
काय काय अरे हरून आलोय आम्ही.
क्रिकेट खेळायला आला ना रोहन पण? लाज वाटते काय बोलायला? तर अशा प्रकारे आता इंटरवल झालाय, भेटूया पुन्हा.
धीरे चला हो रखवाले, वो है खबर क्या वो भोले वाले, वो है खबर क्या वो भोले वाले, वो है खबर क्या वो भोले वाले। बार देखो क्षमा करेगा, सौ बार देखो फिर दिल करेगा, सौ बार देखो फिर दिल करेगा, सौ बार देखो फिर दिल करेगा। अकुल बड़े हैं कब से खड़े थे, अकुल बड़े हैं कब से खड़े हैं, अकुल बड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के बाद सब नर नारी। राम की सवारी, राम की लीला है न्यारी न्यारी। राम की सवारी, राम की लीला है न्यारी न्यारी। हर घर में हर घर में एक ही नाम एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा।
पाठीशी उभी हाय एक विराई, पाठीशी उभी हाय एक विराई. धनी माझा गेलाय बारांडोळीला, सुटलाय वारा. धनी माझा गेलाय बारांडोळीला, सुटलाय वारा.
हे चौथं वर्ष आमचं खारमध्ये, बरोबर ना हो ललित भाऊजी? हे चौथं वर्ष ना आमचं. नक्की पुढच्या वर्षी बोलाल की नाही माहित नाही आम्हाला, आम्ही लोक आताच मजा करून घेतो. म्हणून खारचा कसार बोलवाना, आईला बांगड्या भराना. खारचा कसार बोलवाना, आईला बांगड्या भराना. हळदीना कुंकवाचं घेऊन ताट, हळदीना कुंकवाचं घेऊन ताट. एक वीरीची पाहत होतो वाट, एक वीरीची पाहत होतो वाट, एक वीरीची पाहत होतो वाट. परत एकदा आई माऊलीचा भाऊ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हे छम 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 चांदणी पठार, डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, आई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, आई तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, आई तुझा डोंगर हिरवागार.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. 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 मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या, बायांनो का ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
इथं सोन्याचा हार दिसतो गल्ला गल्ल्यामध्ये. देणार का मग बायांना सोन्याचा हार? मनापासून देणार ना? हे सोनियाचे नादन माझ्या हे आहे काय पाहिजे बायांना मान?
मोबाईल मागतात बाया, मोबाईल.
सोन्याचा हार तर दिला, आता मध्येच मोबाईल नाही द्यायचा, मोटार द्यायची, मोटार. मोबाईल नंतर द्यायचा. मग देऊया का मोटार? इथे टू व्हीलर कोणाकोणाकडे आहे? आपल्या बाहेर नाही पाहिजे टू व्हीलर. आणि फोर व्हीलर कोणाकोणाकडे आहे? Four wheeler. आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही तर पुढच्या वर्षी देवाच्या कृपेने फोर व्हीलर आली पाहिजे. आणि त्याच गाडीने आम्ही पिकनिकला जाणार. पार्किंग नाही तर पार्किंगचे ब्रिज खाली आहे ना आपल्या मराठा कॉलनीमध्ये, आम्ही तुम्हाला सोय करून देऊ, त्याची टेन्शन घेऊ नका. हे सोनियाचे नादन माझ्या
किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला,
सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला.
सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला,
वासराला सोडून कुठं आई ग, वासराला सोडून कुठं निघून गेली आई ग, सोडून गेली आई ग.
अशा प्रकारे आता आपला प्रोग्राम संपला आहे आणि आपला आयुष आणि आपला विकी भाऊ बघा काय करतायत.
नाही भाऊ, आम्ही वायरला पडतो.
<laughs>
आधीचा भाऊ आहे, आधीचा भाऊ आहे.
भावा तुझ्या तोंडाने सांग तू काय करतोयस. ती गोळा करतोय की जमा करतोय?
ओम साईराम, ओम साईराम.
<laughs> तर आता प्रोग्राम संपलाय आपला आणि आता पॅकअप करतोय.
ह्याच्यातलं तुला जास्त भेटणार आहे, ह्याच्यातलं जास्त भेटणार आहे तुला.
दादा काहीतरी बोलतोय. हा, ह्याच्यातनंच आपल्याला काहीतरी जास्त वाटणे भेटणार आहे. तर हे जेवढे येणार तेवढा आपण खुश होणार.
आपली भाजी.
तर बाकी आमचे सुद्या बुवा, सुद्या बुवा दोन शब्द काहीतरी. सुद्या बुवा मगाशी डीजे गात होते. काळू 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 सुटला सुटला. आणि अशा प्रकारे आपला रोहन क्रिकेट खेळून आलेला आहे. बिचारा हारलाय. हारल्यामुळे दोन शब्द काय?
काय नाही, आता हरलो तर हरलो, काय त्या हार जीत होत असते, बरोबर की नाही?
तर बाकी आपला दादा काहीतरी बोलतोय. काय बोलशील दोन शब्द?
आज मजा आली आहे. जरा उशिरा चालू झालेला, पण मजा केली.
लवकर बंद झालं त्याचा आनंद खूप आहे.
भेटू.
लवकर बंद त्याचा आनंद खूप आहे.
हा लेट झाला. हे दोघांची टी शर्ट बघा.
आणि आम्ही हरून आलोय. आणि उद्या इंडिया न्यूझीलंडची मॅच आहे, नक्की बघा सर्वांनी आणि आपल्या इंडियाला सपोर्ट करा.
तोपर्यंत ओम साईराम.
केळी केळी.
दादाने आपल्याला आता खायला केळी आणली आहेत आणि आपल्याला आहे आज नाश्ता समोसा.
राम रोटी रगडा हनुमान तगडा.
हा तगडा वाटतोय. सुद्या केळी वाटतोय. आज नवीन धंदा चालू केलाय सुद्याने, केळी वाटायचा. भजन झाल्यावर केळी. आणि दादा खातो आपला.
तुझ्या केळ्यावाला.
जाऊ दे, सारखं बोलायचं नसतं, हार जीत तर होती राहते. तोपर्यंत तुम्ही खावा केळं. आपण भेटूया पुढे, भेटूया आपण.
स्प्राईट स्प्राईट.
हे भाऊ लोक आता पॅकअप करतायत आणि हे सामान विकायला ठेवलंय. कोणाला पाहिजे तर राजनकडे या. आणि ढोलकी ढोलक विकायला ठेवलेत, याच्याकडनं घेऊन जावा. वायरी पण विकायच्या आहेत, नवीन काढायच्या आहेत. बाकी सुद्या भाऊ डीजे गात होता आज, पुन्हा पुन्हा सांगतोय काळू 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 <laughs> वन साइड काळू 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 बाईला काळू काळू बाईला.
नाही रे.
बाबा
डीजे होती. काळू काळू.
मी बोललो आता चालू होईल, आता चालू होईल, पण चालूच होत नव्हतं. मग शेवटी नाजरेकरने डीजे मध्येच छिनून घेतला आणि चालू केलेला आहे. तर बाकी आता पॅकअप झालाय, जेवण बिवण नाही आहे, <laughs> समोसा खाल्लाय. भेटूया चला पुढे. तर अशा प्रकारे आता महिला वर्गाकडनं आपला सत्कार समारंभ होत आहे, पण सत्कार समारंभाला खूप वेळ लावत आहेत. याला शाल घाला, बिस्किट द्या बघा, हे बिस्किट दिलं जात आहे. <laughs> थांब थांब, शाल देतात.
अरे थांब ना इकडे, मी थांबलोय ना.
भाऊ लय लाजतो रे. तर मित्रांनो, प्रोग्रामला खूप धमाल आली आहे, वन साइड मचवलं आहे आपल्या सर्व भावांनी आणि खूप मजा केली आहे. बाकी तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, पूर्ण बघितला असेल ही खात्री आहे. ब्लॉगला पूर्ण सपोर्ट करा. तर साई माऊली परिवाराला सपोर्ट करा, मला सपोर्ट करा. आणि हा ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बोला.